लाईव्हमध्ये स्वागत आहे. RJ Maharashtra officials, एक नंबर लाईक. धन्यवाद ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि रेखाताई म्हणतात राधेकृष्ण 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 राधेकृष्ण. धन्यवाद धन्यवाद. आणि विवेक दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद कमेंट्स करण्यासाठी, धन्यवाद. लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आणि रेखाताई म्हणतात सीताराम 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 सीताराम. धन्यवाद ताई. आणि रेखाताई म्हणतात राम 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 राम. धन्यवाद ताई कमेंट्स करण्यासाठी.
आणि रेखाताई म्हणतात राधे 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 राधे. धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद कमेंट्स करण्यासाठी. आणि रेखाताईंनी कमेंट्स केलेले आहेत खूप सारे, धन्यवाद ताई. आणि रेखाताई म्हणतात जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली. धन्यवाद ताई, कमेंट्स करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि रेखाताई म्हणतात राम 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 राम. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि कमेंट्स करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. रेखाताई, जेवण झालं का तुमचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद. आणि रेखाताई म्हणतात तूर दाल खाई है मैंने, इसलिए तबीयत बिगड़ गई है मेरी. तर रेखाताई, तब्येतीची काळजी घ्या आणि तूर डाळीमुळे पित्त होतं, ॲसिडिटी होते, तर काळजी घ्या तब्येतीची रेखाताई. आणि रेखाताई म्हणतात की उलटी हो गई, मुझे सहन नहीं होती तूर दाल, एसिडिटी हो जाती है, मतलब उलटी. रेखाताई, तब्येतीची काळजी घ्या आणि तूर डाळीमुळे ॲसिडिटी ही होतेच. धन्यवाद, धन्यवाद रेखाताई, कमेंट्स करण्यासाठी धन्यवाद.
आणि रेखाताईंनी खूप साऱ्या अशा कमेंट्स केलेल्या आहेत. धन्यवाद ताई कमेंट्स करण्यासाठी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद कमेंट्स करण्यासाठी. लाईव्हला लाईक केले त्याबद्दल धन्यवाद. रेखाताई म्हणतात, अभी उल्टी कर कर के आई हूँ, अच्छा लग रहा है, थोड़ा नींद आ रहा है, इसलिए शुभरात्री दादा. तर रेखाताई, तब्येतीची काळजी घ्या आणि लाईव्हला नंतर आलं तरी चालेल ताई. तब्येतीची काळजी घ्या रेखाताई. Good night, good night, good night. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद रेखाताई लाईव्हमध्ये कमेंट्स करण्यासाठी. शुभरात्री रेखाताई, तब्येतीची काळजी घ्या आणि लाईव्हला कमेंट केली त्याबद्दल धन्यवाद. आणि रेखाताई म्हणतात की किसी ने कल लाइव में मैं भाभी कह दिया था, ब्लॉक कर दिया. हमारी लाइव अच्छी और अच्छी लाइव होती है तो आप मत आया करो, मैं कह दिया.
तर रेखाताई, चॅनल चेक करूनच ब्लू द्यायचा कोणाला पण, कारण ब्लू देणं म्हणजे तुमच्या चॅनलचा मॉनिटर होता. म्हणजे जर तुम्ही कोणालाही ब्लू दिलं तर ते ब्लॉक करू शकता. तर चॅनल चेक करूनच तुम्ही ब्लू देत जावा, नाहीतर मग लाईव्ह कितीही तुमची चांगली असेल आणि कमेंट जर ब्लॉक केलं तर परत ते ब्लॉकमधून काढायचं वाईट स्टुडिओमध्ये जाऊन ती प्रोसेस करावी लागते आणि तेव्हा कुठं ब्लॉक निघतं. आणि जे काही कमेंट करतात ना, म्हणजे जे करतात ते परत कमेंटचा वॉच टाईम कमी होतो. तर लाईव्हमध्ये ब्लू देताना सुद्धा काळजीपूर्वक देत जावं, कारण ब्लू म्हणजे चॅनलचा मॉनिटर असतो. त्यामुळे कमेंट जर डिलीट केलं मग अवघड होतं ना पुढे. आणि रेखाताई म्हणतात, ऐसी गंदी लोगों को भाभी का मतलब अलग ही समझता है, इसलिए मुझे गुस्सा आ गया था. भाभी देवर का नाता माता सीता और भैया लक्ष्मण का था. वो पवित्र रिश्ता पवित्र रिश्तों को खराब करके रख दिया है इन लोगों ने. तर रेखाताई, कोणी लाईव्हला जर वाईट कमेंट केलं तर डायरेक्ट ब्लॉक करून टाकायचं. आणि यूट्यूबने ब्लॉकचं ऑप्शन दिलेलंच आहे, तर ब्लॉक करून टाकायचं. हा, धन्यवाद रेखाताई कमेंट्स करण्यासाठी. गुड नाईट ताई, काळजी घ्या तब्येतीची. आणि वैशाली म्हणतात, नमस्कार दादा. नमस्कार वैशाली ताई. तर रेखाताई, लाईव्ह तुम्ही चालूच चालूच ठेवा. वाईट जर कमेंट आले तर डायरेक्ट ब्लॉक करून टाकायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही लाईव्हचं. आणि वैशाली म्हणतात, जेवण झाले का? हो ताई, जेवण झालं माझं. तुमचं जेवण झालं का रेखा वैशाली ताई? आणि वैशाली म्हणतात, कसे आहात? मी ठीक आहे ताई, तुम्ही कसे आहात? आणि वैशाली म्हणतात, दादा आज एक गोष्ट समजली मला. हो का ताई, कोणती गोष्ट समजली? आणि ताई आता तर आता यूट्यूबमध्ये खूप खूप फरक झालेला आहे. रेखाताई म्हणतात, हो का दादा? हो ताई, तुम्ही रेखाताई तुम्ही काळजी करू नका, लाईव्ह तुमची चालूच ठेवा. कोणी वाईट कमेंट करत असलं तर ब्लॉक करा, काही टेन्शन नाही घ्यायचं, कारण शेवटी सोशल मीडिया आहे इथं आणि सोशल मीडियामध्ये खंबीर राहणं खूप महत्त्वाचं असतं. आणि वैशालीताई म्हणतात, मी ठीक आहे. वैशालीताई म्हणतात, बोला. तर वैशालीताई, यूट्यूबमध्ये मी काही Video ऐकलेत की समजा तुमचं जर चॅनल जर डिलीट झालं तर परत तुम्ही चॅनल ओपन करू शकणार नाहीत, असं मी Video पाहिलेत यूट्यूबमध्ये. की तुम्ही जर तुमचं जर चॅनल एकदा डिलीट जर झालं तर मग तुम्ही कितीही चॅनल तुम्ही चालू केले तरी ते youtube तुमचा आवाजावरून तुमचं ते चॅनल डिलीट करणं म्हणजे तुम्ही आयुष्यात कधीही यूट्यूबर होणार नाही, असा मी एक Video पाहिला यूट्यूबवर आणि तो नियम यूट्यूबने लागू केलेला आहे. मला वाटलं ते बातमी खरी नाही, पण प्रत्येक यूट्यूबरचे Video तेच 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 नियम त्यांनी दाखवलेला आहे की एकदा जर तुम्ही तुमचं चॅनल जर डिलीट झालं तर परत तुम्ही आयुष्यात कधीही यूट्यूबर होणार नाही. आणि आणि एक चूक आपले चॅनल आणि यूट्यूबमध्ये तुम्ही कधीही चॅनल चालू करू शकणार नाही. त्यामुळे आता youtube पहिल्यासारखं राहिलेलं नाही, तर खूप काळजी घ्यावी लागणार आहे. आणि पैसे म्हणतात, आता नवीन अपडेट तुम्ही कोणालाही चुकीचे बोलायचे नाही. हो ताई, बरोबर आहे. आणि रेखा ताई म्हणतात, पहली बार आया था कोई तो भाभी कहा था, दो तीन बार आ चुका है लाइव में, कुछ तो नाम था, सॉरी भी कहा उन्होंने, मैं सिस्टर कहूँगा आपको, फिर मैंने ब्लॉक कर दिया. आणि वैशालीताई म्हणतात, हे खरं आहे दादा. हो का ताई? कारण हे तर नियम मी अगोदरच मला माहीत होतं की तुम्ही जर एकदा जर चॅनल तुम्ही तुमचं चॅनल यूट्यूबवर डिलीट झालं तर परत तुम्ही चॅनल ओपन करू शकणार नाही. आणि रेखाताई म्हणतात, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि वैशालीताई म्हणतात, एकदम सही किया. रेखाताई, तुम्ही जे ब्लॉक केलं ते खूप चांगलं केलं. आणि खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन करण्यासाठी.
आणि वैशाली म्हणतात, दादा म्हणून तर मी म्हटले होते मी. हो ते तुम्ही म्हटला होता ना की स्वतःचे Video तुम्ही स्वतः बनवा. आणि तुम्ही जर स्वतःचे Video नाही बनवले, दुसऱ्याचे चॅनलचे जर तुम्ही यूट्यूबवर अपलोड केले तर तिथनं जर कॉपीराईट आलं, काही स्ट्राईक आले तर आपल्या चॅनल आपल्या हातातनं निघून जाऊ शकतं. आणि स्वतःचे Video स्वतः तुम्ही बनवा म्हणून सांगितलं होतं. आणि आता तोच नियम यूट्यूबने लागू केलेला आहे. तुम्ही जर दुसरे Video टाकले तर तुमचं चॅनल youtube डिलीट करणार आहे आणि त्यानंतर आयुष्यात कधीही तुम्ही यूट्यूबर होणार नाही. आणि हे सर्व आणि हे यूट्यूबवर Video चालूच आहे सध्या. आणि नवीन नवीन नियम youtube आणत आहे. आणि रेखाताई म्हणतात, रामकृष्ण हिराताई. आणि रेखाताई, कट्टा मैत्रीचा आणि मी आहे ना, त्या ताईंचं चॅनल आहे, वैशाली ताई आहे नाव. आणि वैशाली म्हणतात, बऱ्याच गोष्टी मी खूप अगोदरपासून ओरडा सांगत होते, पण काही लोकांनी मला ट्रोल केले, ते तुम्ही पाहिलेच. हो ताई, पण आता तेच नियम आता youtube आणत आहे. म्हणजे यूट्यूबला एक म्हणायचं आहे की तुम्ही स्वतःचं कंटेंट तुम्ही तयार करा, तुम्ही स्वतः व्यक्त व्हायला शिका. आणि रेखाताई म्हणतात, इसलिए मैं अनजान लोगों को ब्लू नहीं देती हूँ दादा. हा, ते बरोबर आहे तुमचं. आणि रेखाताई, कोणालाही ब्ल्यू द्यायचं नाही जे माहितीचे नाहीत, जे जे चॅनल नाही त्यांना. वैशाली म्हणतात, नाही देणे का? हां वैशालीताई, रेखाताईने अगोदर म्हणजे अगदी बरोबर सांगितलं की जे ओळखीचे नाही त्यांना ब्लू द्यायचे नाही. आणि वैशाली म्हणतात, दादा म्हणून तर बोलत होती, अभ्यास करा असे बोलत होती मी. हो ताई, आता यूट्यूबचा आता अभ्यास करावाच लागणार आणि त्यासाठी YT studio हे एक ऑफिस आहे. तिथे जर तुम्ही तिथला जर तुम्ही अभ्यास केला YT स्टुडिओचा तर बाकीचा अभ्यास करायची काहीच गरज नाही. म्हणजे अभ्यासक्रम आहे YT स्टुडिओमध्येच यूट्यूबचा. आणि तो जर अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केला तर यूट्यूबमध्ये यशस्वी होण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. YT studio हेच ऑफिस आहे. कुठं जायची गरज नाही, काही टॅग हुडकायची गरज नाही. फक्त YT स्टुडिओचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. पण आपण अभ्यास करत नाही, त्यामुळे कसं Video खूप छान असतात पण व्ह्यूज कमी येतात. त्याचं कारण म्हणजे YT स्टुडिओकडे दुर्लक्ष करणं, हा म्हणजे ही चूक आपण करतो.
आणि वैशाली म्हणतात अगदी बरोबर. आणि भारती म्हणतात भारती ब्रिजेश ब्लॉग लाईक डन, धन्यवाद दीदी. आणि भारती म्हणतात लाईक करो, कमेंट करो, लाईक करो, कमेंट करो, लाईक करो, कमेंट करो, लाईक करो, कमेंट करो, लाईक करो, कमेंट करो. आणि वैशाली म्हणतात आपणच शिल्पकार आपण असतो, पण स्वतःला अगोदर समजून घ्यायचे असते. हो ताई, बरोबर आहे. आणि वैशाली ताई, मी एक म्हणजे मला एक अनुभव आला की Video सलग जर आपण टाकले तर व्हिडिओला व्ह्यूज मिळत नाहीत. एक 3-4 दिवसाचा, आता तुम्ही जर लाँग Video बनवले तर 4-5 दिवसाचा जर गॅप ठेवला तर Video आपला Viral होतो. सलग जर तुम्ही Video टाकले तर कसं होतं, आपण जे पहिला Video टाकलेला असतो तो कुठं ना कुठं तिथेच थांबला जातो आणि त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओचं youtube प्रमोशन करायला चालू करतं. त्यामुळे एक व्हिडिओमध्ये 2-3 दिवसाचा गॅप असणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही 1 तासाचा Video बनवा नाहीतर 2 तासाचा Video बनवा, तरच तुमच्या चॅनलला म्हणजे व्हिडिओला व्ह्यूज मिळतील. आणि वैशाली म्हणतात आठवड्यातून कमीत कमी 3 Video टाकायचे. होतंय, बरोबर आहे. आणि ब्रिजेश म्हणतात आपली चिमणी चॅनल में आप सभी का स्वागत है. धन्यवाद धन्यवाद भारती ताई, खूप खूप धन्यवाद. आणि मी लाँग Video टाकला 15 मिनिटाचा, तो मी 2-3 दिवस तसंच ठेवला, तर ते त्याच्यावर आता व्ह्यूज कंटिन्यू चालू आहेत. तो Video पाहिला जात आहे आणि मी 2-3 दिवसाचा गॅप त्याच्यामध्ये ठेवलेला आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि वैशाली म्हणतात रोज Video टाकले तर लोक काय फक्त आपले Video बघण्यासाठी नेट टाकतात का? होत आहे, ते सुद्धा बरोबर आहे, त्यांना सुद्धा Video बनवावेच लागतात ना. आपण रोज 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 जर Video टाकले तर व्ह्यूज कमी होतात. एक 2-3 दिवसाचं जरी अंतर ठेवलं तरी Video Viral होतात. आणि ब्रिजेश दादा म्हणतात welcome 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 welcome. आणि रेखाताई म्हणतात शुभरात्री शुभरात्री दादा, मिलते हैं कल लाईव्ह में. धन्यवाद धन्यवाद. आणि ब्रिजेश दादा म्हणतात welcome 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 welcome. आणि रेखाताई म्हणतात दादी दादी ताई आप दोनों ने अच्छा इन्फॉर्मेशन दिया, thank you, follow करूंगी. आणि ब्रिजेश दादा म्हणतात welcome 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 welcome.
आणि क्रांती लाईव्हमध्ये आलेले आहेत. क्रांतीताई म्हणतात welcome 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 welcome. आणि वैशाली म्हणतात तुम्ही पण एवढे मोठे Video नका टाकू. तर वैशालीताई, मला चॅनलला व्ह्यूज मिळो अगर न मिळो, मी 15-15 मिनटाचे एक महिनाभर तरी Video टाकणार आहे. बघू काय फरक पडतो का ते, कारण मला व्ह्यूजपेक्षा मला आणि वैशालीताई म्हणतात दादा वैशाली.